नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लॉंग मंगळसूत्र डिझाईन्स. लॉंग मंगळसूत्रामध्येही मोराचे पॅटर्न्स असलेले मंगळसूत्राचे पॅटर्न्स आजच्या व्हिडिओमध्ये मी ॲड केलेले आहेत, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. मोराचे design's असलेले दागिने आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तसेच मंगळसूत्रामध्ये मोराचे पॅटर्न्स असलेले पेंडंट्स आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहेत. त्यातीलच काही निवडक design's मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. इथे दाखवलेल्या पेंडंटमध्ये तुम्ही अशा प्रकारचे मोर बनवून घेऊ शकता किंवा मेनू भरलेले मोरही तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पॅटर्न सिलेक्ट करून तुमच्या सोनाराकडून बनवून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या नवीन design's आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.